नमस्कार मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार चोवीस या वर्षातील चालू घडामोडी या विषयावरती टॉप हंड्रेड अतिसंभाव्य प्रश्नांचा संच पाहणार आहोत. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी हा व्हिडिओ उपयुक्त असणार आहे, त्यामुळे स्टार्ट टू एंड पर्यंत व्हिडिओ जरूर पहा. सो आपला प्रश्न आहे की अंतराळवीर सुनीता विल्यम्स या कितव्यांदा अंतराळात जाणार आहेत? सो याचं उत्तर आहे तिसऱ्यांदा. प्रथम त्या दोन हजार सहाला आणि दुसऱ्यांदा दोन हजार बाराला अंतराळात गेल्या होत्या. अमेरिकेच्या स्टारलाइनर कंपनीच्या अंतराळ यानातून त्या जाणार आहेत. हवामान रणनीती दोन हजार तीस कोणी जाहीर केलेली आहे? सो ही जाहीर केलेली आहे नाबार्ड या संस्थेने. भारताने सर्वात जास्त दराने बासमती तांदळाची निर्यात कोणत्या देशाला केलेली आहे? सो तो देश आहे उरुग्वे हा देश. वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये भारताचे स्थान कोणते आहे? सो एकशे ऐंशी देशांच्या यादीमध्ये भारताचं स्थान आहे एकशे एकोणसाठ आणि प्रथम क्रमांकावरती आहे नॉर्वे हा देश. जगातील सर्वाधिक उंच वेधशाळा कोणत्या देशात स्थापित करण्यात आलेली आहे? सो तो देश आहे जपान हा देश. I C C महिला टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक दोन हजार चोवीस बांगलादेश या देशामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. मंकी पॉक्स या विषाणूला आरोग्य आणीबाणी म्हणून कोणत्या देशाने जाहीर केलेला आहे? सो तो देश आहे कॉंगो हा देश. I C C क्रमवारीत वन डे आणि टी ट्वेंटी मध्ये अव्वल स्थान कायम राखलेलं आहे आपल्या भारत या देशाने. संयुक्त राष्ट्राच्या आमसभेत कोणत्या देशाला कायमस्वरूपी सदस्य बनवण्याचा ठराव मंजूर झालेला आहे? सो तो देश आहे पॅलेस्टाईन हा देश. जगातील सर्वात खोल ब्लू होल कोणत्या देशातील संशोधकांनी शोधलेला आहे? सो मेक्सिकोच्या संशोधकांनी जगातील सर्वात खोल ब्लू होल शोधला आहे. जगातील पहिले high speed six G wireless device कोणत्या देशातील कंपन्यांनी तयार केलेला आहे? सो जपान देशातील कंपन्यांनी हे high speed six G wireless device तयार केलेला आहे, ज्याचा वेग आहे शंभर जी बी पर सेकंद. सरकारी निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी कोणते पोर्टल पेन्शन विभागाने लॉन्च केलं आहे? सो त्या पोर्टलचं नाव आहे भविष्य. जगातील पहिली ए आय वर आधारित प्रवक्ता कोणत्या देशाच्या परराष्ट्र मंत्रालयाने सादर केलेली आहे? सो युक्रेन देशाच्या परराष्ट्र मंत्रालयाने जगातील पहिली ए आय वर आधारित प्रवक्ता सादर केलेली आहे आणि तिचं नाव आहे विक्टोरिया शी. I P एलच्या इतिहासात एका सामन्यात सर्वाधिक धावा देणारा गोलंदाज कोण आहे? तर तो गोलंदाज आहे मोहित शर्मा. कोणत्या देशाची भारतात थेट विदेशी गुंतवणूक तीन पॉईंट तीन अब्ज डॉलर पर्यंत वाढलेली आहे? सो युएई या देशाची भारतात थेट विदेशी गुंतवणूक तीन पॉईंट तीन अब्ज डॉलर पर्यंत वाढलेली आहे. जगात सर्वाधिक सोन्याचा साठा असलेला देश कोणता आहे? सो अमेरिकेमध्ये सर्वाधिक सोन्याचा साठा आहे.
कोणत्या देशाने सेन्झोहू अठरा हे स्पेस क्राफ्ट मिशन लॉन्च केलेलं आहे? सो चीन देशाने हे सेन्झाऊ अठरा स्पेस क्राफ्ट मिशन लॉन्च केलेलं आहे आणि या मिशनच्या अंतर्गत चीन तीन अंतराळवीरांना जो आहे त्याने अंतराळात पाठवलेला आहे. देशातील पहिल्या संविधान उद्यानाचं उद्घाटन कोठे करण्यात आलं? तो पुणे या ठिकाणी करण्यात आलं आणि हे उद्घाटन केलेलं आहे लेफ्टनंट जनरल अजय कुमार सिंग यांनी. नील अर्थव्यवस्थेसाठी कोणते दोन देश एकत्र काम करणार आहेत? सो भारत आणि फ्रान्स हे नील अर्थव्यवस्थेसाठी एकत्र काम करणार आहेत. स्मार्ट नावाच्या पाणबुडी विरोधी क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतलेली आहे डीआरडीओने ए पी जे अब्दुल कलाम बेटावरून. क्षयरोगावर भारत बायोटेक कंपनीद्वारे कोणती लस विकसित करण्यात आलेली आहे? सो भारत बायोटेकने क्षयरोगावरती M T B V A C ही लस विकसित केलेली आहे. वयाच्या साठाव्या वर्षी मिस युनिव्हर्स आयर्सचा किताब कोणी जिंकलेला आहे? सो वयाच्या साठाव्या वर्षी अलेक्झांड्रा रॉड्रिगस यांनी मिस युनिव्हर्स आयर्सचा किताब जिंकलेला आहे. जगात सर्वात श्रीमंत शहरांच्या यादीत मुंबईचा क्रमांक कितवा आहे? सो जगात सर्वात श्रीमंत शहरांच्या यादीत मुंबईचा चोवीसवा आणि प्रथम क्रमांक लागतो न्यूयॉर्कचा. जगातील तिसरा सर्वाधिक सौर ऊर्जा उत्पादक देश कोण बनलेला आहे? सो तो बनलेला आहे भारत हा देश. भारत हा तिसरा क्रमांकाचा सर्वाधिक सौर ऊर्जा उत्पादक देश बनला. गुगलने भारतातील अँड्रॉइड वापरकर्त्यांना कोणती सुविधा सुरू केलेली आहे? तर त्या सुविधेचं नाव आहे Google wallet. Crystal Mace two मिसाईलची चाचणी कोणी घेतलेली आहे? सो भारतीय वायुसेनेने क्रिस्टल मेस टू मिसाईलची चाचणी घेतलेली आहे. दोन दोनशे पन्नास किलोमीटर रेंजची ही मिसाईल असून ही इस्रायलकडून जी आहे आपण खरेदी केलेली आहे. भारतातील पहिल्या बहुउद्देशीय हरित हायड्रोजन प्रायो प्रायोगिक प्रकल्पाचं उद्घाटन कोठे करण्यात आलं? सो हिमाचल प्रदेश येथे याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. सव्वीसवी जागतिक ऊर्जा काँग्रेसची मंत्रिस्तरीय परिषदेचं आयोजन कोठे करण्यात आलं होतं? तर ते नेदरलँड या ठिकाणी करण्यात आलं होतं. कोणत्या राज्याच्या निवडणूक आयोगाने voter in queue voter in queue हे ॲप लॉन्च केलं? सो हरियाणा राज्याच्या निवडणूक आयोगाने वोटर इन क्यू हे ॲप लॉन्च केलं. जपान कंपनीने विकसित केलेल्या डेंग्यूवरील लसीचं नाव काय आहे? तर त्याचं नाव आहे डोंगा. कोणत्या संस्थेच्या मुख्यालयात भारतातील सर्वात मोठ्या जलवायू घडीचं अनावरण करण्यात आलं? So C S I R या संस्थेच्या मुख्यालयामध्ये भारतातील सर्वात मोठ्या जलवायू घडीचं अनावरण करण्यात आलं. म्युच्युअल फंडातील गुंतवणुकीत देशात अव्वल राज्य कोणतं आलेलं आहे? सो अव्वल राज्य म्युच्युअल फंडाच्या गुंतवणुकीत आलेलं आहे आपलं महाराष्ट्र राज्य. बावीस लाख एक्कावन्न हजार कोटी एवढी गुंतवणूक म्युच्युअल फंडातील आपल्या महाराष्ट्रात झालेली आहे.
ब्लूमबर्गच्या अहवालानुसार भारतामध्ये चीनने मागील सहा वर्षात किती किमतीचे सोलार पॅनल्स पाठवले आहेत? सो चीनने भारतात मागील सहा महिन्यात दोन पॉईंट एक अब्ज डॉलरचे सोलार पॅनल पाठवले आहेत. तिरंदाजी विश्वचषक स्पर्धा दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात आली होती? सो चीनच्या शांघाय या शहरामध्ये हिचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतीय सेना आणि वायुसेना यांच्यातर्फे गगन स्ट्राईक टू या सरावाचं आयोजन कोठे करण्यात आलं? सो या सरावाचं आयोजन पंजाब या ठिकाणी करण्यात आलं होतं. टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये विराट कोहलीने किती षटकार मारण्याचा विक्रम केलेला आहे? सो त्याने चारशेहून अधिक षटकार मारण्याचा विक्रम केलेला आहे टी ट्वेंटीमध्ये. बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन कोठे शिंकुन बोगदा तयार करणार आहे? सो शिंकुन बोगदा बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन हिमाचल प्रदेश आणि लडाख यांच्या दरम्यान तयार करणार आहे. भारतात वेस्ट नाईल तापाचे रुग्ण कोणत्या राज्यात आढळले आहेत? सो वेस्ट नाईल तापाचे रुग्ण केरळ या राज्यामध्ये आढळलेले आहेत. शांघाय येथील तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेत कोणत्या पदकाची हॅट्रिक भारताच्या ज्योती सुरेखा वेन्नम हिने केलेली आहे? सो सुवर्ण पदकाची हॅट्रिक तिने शांघाय येथील तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेत ज्योती सुरेखा वेन्नम हिने केलेली आहे आणि ही असा पराक्रम करणारी दुसरी खेळाडू आहे. थॉमस चषक पुरुष बॅडमिंटन स्पर्धा दोन हजार चोवीसचं आयोजन चीन या, या देशामध्ये करण्यात आलेलं आहे. शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन च्या संरक्षण मंत्र्यांच्या बैठकीचं आयोजन हे कझाकस्तान या देशामध्ये करण्यात आलं होतं. सहाव्या आशियाई कॅरम चॅम्पियनशिप स्पर्धेचं आयोजन मालदीव या देशामध्ये करण्यात आलं होतं. श्रीलंकेच्या कांथेसंतुराई बंदराच्या विकासासाठी कोणता देश हा आर्थिक मदत करणार आहे? सो हा देश आहे आपला भारत देश. शक्ती या संयुक्त लष्करी सरावाचं आयोजन कोठे करण्यात आलं होतं? सो ते मेघालय या ठिकाणी करण्यात आलं होतं आणि शक्ती हा संयुक्त लष्करी सराव भारत आणि फ्रान्स या देशादरम्यान होतो. भारताची चीन देशातून होणारी आयात किती अब्ज डॉलरवर पोहोचलेली आहे? सो भारताची चीन देशातून होणारी आयात एकशे एक अब्ज डॉलर्सवर पोहोचलेली आहे. चीन देशाचा वाटा भारताच्या एकूण आयातीत किती टक्के आहे? सो एकूण पंधरा टक्के आहे. भारताच्या लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीस मध्ये ग्रेट निकोबार बेटातील कोणत्या जमातीच्या लोकांनी पहिल्यांदा मतदान केलेलं आहे? सो शोम्पेन जमात आहे ग्रेट निकोबार बेटावरती, त्यांनी पहिल्यांदा लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये मतदान केलेलं आहे. प्ले ट्रू नावाची मोहीम राबवणारी संस्था कोणती आहे? सो प्ले ट्रू नावाची मोहीम नाडा या संस्थेकडून राबवण्यात येणार आहे. कोणत्या संस्थेने भारताचे सर्वात हलके बुलेट प्रूफ जॅकेट बनवलं आहे? सो ती संस्था आहे डी आर डी ओ. बावीसवी आशियाई सांघिक स्क्वॉश चॅम्पियनशिप स्पर्धा दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात आली होती? तर ती चीनला आयोजित करण्यात आली होती.
High mobility artillery rocket system कोणत्या देशाची आहे? So high mobility artillery rocket system Russia या देशाची आहे. एकोणीसवी इंटरपोल परिषद कोठे पार पडलेली आहे? सो फ्रान्सच्या लिओन या देश या ठिकाणी इंटरपोल परिषद एकोणीसवी पार पडलेली आहे आणि भारतातर्फे प्रवीण सूद उपस्थित होते. सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकारला I P सीच्या कोणत्या कलमामध्ये दुरुस्ती करण्याची शिफारस केलेली आहे? सो सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकारला I P सीच्या कलम चारशे अठ्ठ्याण्णव अ मध्ये दुरुस्ती करण्याची शिफारस केलेली आहे आणि कशाशी संबंधित आहे तर विवाहित महिलांचा छळ या संबंधी हे कलम आहे. भारतातील पहिल्या हायब्रिड खेळपट्टीचं अनावरण कोठे करण्यात आलेलं आहे? तर ते धर्मशाला क्रिकेट स्टेडियमवर करण्यात आलेलं आहे. सागरी सुरक्षा वाढवण्याचा निर्णय कोणत्या दोन देशांच्या संयुक्त संरक्षण सहकार्य समितीने घेतलेला आहे? सो संयुक्त संरक्षण सहकार्य समिती आहे भारत आणि इंडोनेशियाची आणि याने सागरी सुरक्षा वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि यांच्या सातव्या बैठकीचं आयोजन नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आलं होतं. आशियाई पॉवर लिफ्टिंग स्पर्धा कोठे पार पडलेली आहे? सो आशियाई पॉवर लिफ्टिंग स्पर्धा दोन हजार चोवीस ही हाँगकाँग या देशामध्ये पार पडली. रस्ते आणि महामार्ग अर्थात रोड नेटवर्किंगमध्ये भारताचे स्थान कितवं आहे? सो भारताचे स्थान रस्ते आणि महामार्गामध्ये दुसऱ्या क्रमांकावरती गेलेलं आहे. भारताने चीनला मागे टाकून हे स्थान पटकावलेलं आहे आणि प्रथम क्रमांकावरती आहे अमेरिका. भारतात किती किलोमीटर रस्त्याचं जाळं आहे? सो भारतामध्ये त्रेसष्ट पॉईंट सात किलोमीटर एवढं रस्त्याचं जाळं आहे आणि अमेरिकेमध्ये अडुसष्ट किलोमीटर एवढं रस्त्याचं जाळं आहे. देशातील सायबर गुन्हे रोखण्यासाठी केंद्रीय गृह मंत्रालयाने कोणत्या यंत्रणेची स्थापना केलेली आहे? सो त्या यंत्रणेचं नाव आहे I four C. छत्तीसव्या ला लिगा फुटबॉल स्पर्धेचं विजेतेपद कोणी पटकावलेलं आहे? सो छत्तीसव्या ला लिगा फुटबॉल स्पर्धेचं विजेतेपद रिअल माद्रिद या संघाने पटकावलेलं आहे. सी टू नाईन्टी फाईव्ह वाहतूक विमान भारतीय हवाई दलाने कोणत्या देशाकडून खरेदी केलेलं आहे? सो हे जे सी टू नाईन्टी फाईव्ह वाहतूक विमान आहे हे भारतीय हवाई दलाने फ्रान्स या देशाकडून खरेदी केलेलं आहे. त्यानंतर A F C under twenty three Asia cup पुरुष दोन हजार चोवीसचा विजेता कोण ठरलेला आहे? तो ठरलेला आहे जपान आणि जपानने उझबेकिस्तानला हरवून जे आहे हे विजेतेपद मिळवलेलं आहे आणि याचं आयोजन करण्यात आलं होतं कतार या ठिकाणी. चांगई सहा या चांद्रयान मोहिमेचं यशस्वी प्रक्षेपण कोणत्या देशाने केलेलं आहे? सो तो चीन या देशाने चांगई सहा या चंद्रयान मोहिमेचं प्रक्षेपण केलेलं आहे यशस्वीरित्या आणि ही त्रेपन्न दिवसांची मोहीम होती. कोणत्या राज्याने नक्षत्र सभा खगोल पर्यटन उपक्रम लॉन्च केलेला आहे? सो हा लॉन्च केलेला आहे उत्तराखंड राज्याने.
कोणाद्वारे रोबोट साथीचे अनावरण करण्यात आलेलं आहे? सो रोबोट साथीचं अनावरण भारतीय रेल्वेद्वारे करण्यात आलेलं आहे. गर्दीच्या स्टेशनवर गाडीची माहिती देण्यासाठी रोबोट बसवण्यात येणार असून त्या रोबोटचं नाव असणार आहे साथी. पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रातील कोणत्या स्टेशनवर रोबोट साथी बसवण्यात येणार आहे? सो पहिल्या टप्प्यात सी एस एम टी स्टेशनवरती रोबोट साथी बसवण्यात येणार आहे. संयुक्त राष्ट्राने जागतिक फुटबॉल दिन म्हणून कोणता दिवस साजरा करण्याची घोषणा केलेली आहे? तर जागतिक फुटबॉल दिन म्हणून पंचवीस मे हा दिवस साजरा करण्याची घोषणा संयुक्त राष्ट्राने केलेली आहे. पन्नासव्या जी सेव्हन शिखर परिषद दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं होतं इटली या ठिकाणी. तेरा ते पंधरा जून दोन हजार चोवीस दरम्यान ही शिखर परिषद जी आहे पार पडणार आहे. कोणता खेळाडू I P एलच्या एकशे पन्नास विजयी सामन्यात सहभागी असलेला पहिला क्रिकेटपटू ठरलेला आहे? तर तो आहे M S Dhoni. Asian under twenty athletics चॅम्पियन्सचे आयोजन करण्यात आलं होतं दुबई या ठिकाणी. तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेत कोणत्या देश देशाच्या संघाचा पराभव भारताच्या पुरुष संघाने केलेला आहे? तर दक्षिण कोरिया संघाचा पराभव भारताच्या पुरुष संघाने तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेत केलेला आहे. जगातील सर्वात मोठे विमानतळ कोठे उभारण्यात येणार आहे? सो दुबई या ठिकाणी सत्तर एकर क्षेत्रफळावरती जगातील सर्वात मोठे विमानतळ उभारण्यात येणार आहे. पहिल्यांदाच हिंदी भाषेत रेडिओ प्रसारण कोणत्या देशात करण्यात आलेलं आहे? सो कुवेत या देशामध्ये पहिल्यांदा हिंदी भाषेत रेडिओ प्रसारण करण्यात आलेलं आहे. राष्ट्रीय फेडरेशन चषक स्पर्धा कोठे पार पडली? सो राष्ट्रीय फेडरेशन चषक स्पर्धा भुवनेश्वर या ठिकाणी बारा ते पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी पार पडली. हवासन एक आणि रा थ्री या क्रूज क्षेपणास्त्राची चाचणी कोणत्या देशाने घेतली आहे? सो हा देश आहे उत्तर कोरिया. भारत आणि घाना देशाची संयुक्त व्यापारासाठीची बैठक कोठे पार पडली? सो घाना या देशामध्ये अक्रा नावाचं ठिकाण आहे, तेथे भारत आणि घाना देशाची संयुक्त व्यापारासाठीची बैठक पार पडली. I P L मध्ये शंभर सामने खेळणारा दुसरा सर्वात युवा क्रिकेटपटू कोण ठरलेला आहे? सो तो आहे शुभमन गिल. भारताच्या संरक्षण खर्चात किती टक्क्याने वाढ झालेली आहे? सो चार पॉईंट दोन टक्क्याने भारताच्या संरक्षण खर्चात वाढ झालेली आहे आणि तो झालेला आहे त्र्याऐंशी पॉईंट सहा अब्ज डॉलर एवढा. कोविड नाईन्टीनचा नवीन व्हेरियंट फ्लडचा प्रसार कोणत्या देशात होत आहे? सो अमेरिका या देशामध्ये कोविड नाईन्टीनचा नवीन व्हेरियंट सापडला आहे, त्याचं नाव आहे फ्लड आणि तो वेगाने पसरत आहे. जे डबल ई मेन्स परीक्षेत देशात प्रथम क्रमांक कोणी पटकावलेला आहे? सो महाराष्ट्राच्या नीलकृष्ण गजरे या विद्यार्थिनीने जे डबल ई मेन्स मध्ये प्रथम क्रमांक पटकावलेला आहे.
सत्याहत्तरव्या कान्स चित्रपट महोत्सवामध्ये निवड झालेला भारतीय चित्रपट कोणता आहे? So Sunflowers Were the First Ones to Know ह्या चित्रपटाची निवड सत्याहत्तरव्या कान्स चित्रपटात झालेली आहे आणि ह्याचं आयोजन करण्यात आलं होतं फ्रान्स या देशामध्ये. Kalinga Institute for of Social Sciences मानवतावादी पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे रतन टाटा यांना. संयुक्त राष्ट्रांनी प्लास्टिक प्रदूषणाला आळा घालण्यासाठी कोणत्या देशात विशेष परिषदेचं आयोजन केलं होतं? सो संयुक्त राष्ट्रांनी कॅनडा या देशातील ओटावा या ठिकाणी प्लास्टिक प्रदूषणाला आळा घालण्यासाठी विशेष परिषदेचं आयोजन केलं होतं आणि या विशेष परिषदेचं आयोजन तेवीस ते एकोणतीस एप्रिल दरम्यान करण्यात आलं होतं. सव्वीसव्या युके आशिया फिल्म फेस्टिवलचं आयोजन कुठे करण्यात आलं? तर सव्वीसव्या युके आशिया फिल्म फेस्टिवलचं आयोजन लंडन या ठिकाणी करण्यात आलं होतं. कॅन्डिडेट बुद्धिबळ स्पर्धा जिंकणारा सर्वात युवा ग्रँड मास्टर कोण ठरला आहे? तर तो आहे डी गुकेश आणि ह्याचं आयोजन जे आहे कॅन्डिडेट बुद्धिबळ स्पर्धेचं हे कॅनडा या देशामध्ये करण्यात आलं होतं. स्कूल ऑन व्हील्स या उपक्रमाचं उद्घाटन कोणत्या राज्याने केलेलं आहे? सो मणिपूर या राज्याने स्कूल ऑन व्हील्स या उपक्रमाचं उद्घाटन केलेलं आहे. नॅशनल फर्टिलायझर लिमिटेड या कंपनीला कोणता दर्जा प्राप्त झालेला आहे? सो नॅशनल फर्टिलायझर लिमिटेडला नवरत्नाचा दर्जा प्राप्त झालेला आहे. भगवान महावीर निर्वाण महोत्सवाचं उद्घाटन कोठे करण्यात आलं? सो नवी दिल्ली या ठिकाणी भगवान महावीर निर्वाण महोत्सवाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. स्वदेशी बनावटीचं पहिलं मानवरहित बॉम्बर विमान कोणत्या देशाने बनवलं आहे? सो तो देश आहे आपला भारत देश आणि ही संस्था कोणती आहे? तर Flying Wedge Defence and Aerospace टेक्नॉलॉजीने जे आहे हे मानवरहित बॉम्बर विमान बनवलं आहे. जगातील पहिली सीएनजी बाईक कोण लॉन्च करणार आहे? सो जगातील पहिली सीएनजी बाईक लॉन्च करणार आहे बजाज कंपनी. अठरा जून दोन हजार चोवीस पासून जे आहे या बाईकचं जे आहे अनावरण म्हणजे याची सुरुवात केली जाणार आहे. चीनने त्यांच्या चांगई चंद्रयान मोहिमेसोबत कोणत्या देशाचा I cube Q हा उपग्रह प्रक्षेपित केलेला आहे? सो चीनने त्यांच्या चांगई चंद्र चंद्रयान मोहिमेसोबत I cube Q नावाचा जो पाकिस्तानचा उपग्रह आहे तो देखील प्रक्षेपित केलेला आहे. भारताचा सर्वात मोठा बासमती तांदळाचा आयातदार देश कोणता आहे? सो तो बनलेला आहे सौदी अरेबिया. सो अशा प्रकारे जो आहे आपला आजचा व्हिडिओ इकडे संपलेला आहे. आमचा कॉन्टेंट आवडला असल्यास प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.